इयत्ता पहिली, विषय बालभारती, कविता 16, बाळाचे दोस्त. ऐका, म्हणा. एक चिऊ आली, बाळाला पाहून गेली.
एक चिऊ आली, बाळाला पाहून गेली.
एक पोपट आला, पेरू देऊन गेला.
एक पोपट आला, पेरू देऊन गेला.
एक खार आली, बोर देऊन गेली.
एक खार आली, बोर देऊन गेली.
एक पारवा आला, चिकू देऊन गेला.
एक पारवा आला, चिकू देऊन गेला.
एक साळुंकी आली, आवळा देऊन गेली.
एक साळुंकी आली, आवळा देऊन गेली.
एक कावळा आला, बाळाभोवती नाचून गेला.
एक कावळा आला, बाळाभोवती नाचून गेला.
पहा, ऐका, म्हणा. चिमणी,
चिमणी,
घार,
घार,
मोर,
मोर,
कोंबडा,
कोंबडा,
बदक,
बदक,
पोपट,
पोपट,
कावळा,
कावळा,
कबूतर.
कबूतर.
जोड्या लावा.
कोंबडा,
बरोबर.
पोपट, बदक, कावळा, मोर, घार,
अगदी बरोबर.
चिमणी, कबूतर.
ऐका, म्हणा. कावळा करतो काव काव काव.
कावळा करतो काव काव काव.
चिमणी करते चिव चिव चिव.
चिमणी करते चिव चिव चिव.
कोकिळ बोले कुहू कुहू कुहू.
कोकिळ बोले कुहू कुहू कुहू.
कोंबडा आरवतो कुकू चकू कुकू चकू.
कोंबडा आरवतो कुकूचकू कुकूचकू.
Thanks.